मुलींच्या होस्टेलमध्ये रात्री लपून गेलो गर्लफ्रेंडला भेटायला. रूममध्ये गर्लफ्रेंड नव्हती, तिथे तिची मैत्रीण. मग रात्रभर तिच्या मैत्रिणीसोबत असं काही झालं की नंतर गर्लफ्रेंडच्या मैत्रिणीसोबतच लग्न करावं लागलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. गर्लफ्रेंडला भेटायला अचानक गेलो रात्री तिच्या रूममध्ये, पण ती तिथे नव्हती, तिची मैत्रीण होती. रूममध्ये मला बाहेर जाता आलं नाही आणि त्यामुळे मी रात्रभर तिथेच थांबलो आणि नंतर गर्लफ्रेंडच्या मैत्रिणीलाच तिच्यासोबत मी असं काही नंतर त्याचा परिणाम असा झाला की मला नाईलाजाने तिच्यासोबत लग्न करावं लागलं. माझ्या गर्लफ्रेंडला समजल्यावर ती तर मला असं सोडून गेली की परत कधी भेटलीच नाही. मित्रांनो, मी जेव्हा हॉस्टेलला होतो तेव्हाची कथा आहे. मी तुम्हाला अगोदर एक कथा सांगितली होती मेवणीची, आणि त्या कथेचा हा अगोदरचा भाग आहे. माझं लग्न योगितासोबत झालं, पण का झालं आणि कसं हे तुम्हाला मी या कथेत सांगणार आहे. मी दिलीप, मला तर हॉस्टेलवर राहणं आवडत नव्हतं, पण अगोदर मी खूप दिवस राहिलो. नंतर मी हॉस्टेल सोडलं, एक रूम केली आणि काही मित्रांसोबत राहू लागलो. माझ्या रूमच्या जवळच एक मुलींचे हॉस्टेल होते. माझ्या रूमच्या खिडकीमधून मला पूर्ण हॉस्टेल दिसायचे. एक दिवस मी खिडकीजवळ बसलेलो होतो आणि मला समोर एक अशी मुलगी दिसली की तिला बघताच मी तर पागल झालो, कारण ती दिसायला तर मी तर तिच्याकडे असा बघत होतो की मला जणू काही भान नव्हते. आजूबाजूचे ती मुलगी पण मला माझ्याकडे बघू लागली. तिचा चेहरा जणू नभातून चंद्रच खाली उतरला. तिचे मोकळे केस तर असे वाटायचे की चंद्राच्या आसपास जणू काळे ढग जमले. तिचं वर्णन करताना मला तर काहीच सुचत नव्हते. तिने एक दोन वेळा मला बघितले आणि ती तिच्या रूममध्ये गेली. तिची रूम जवळच होती आणि मला तिच्या रूममध्ये बघायचं तर गॅलरीत जावं लागायचं. मी गॅलरीत जाऊन तिला रोज बघायचो. तिच्या रूममध्ये परत एक मुलगी राहत होती. माझ्याकडे बघून ती काहीतरी तिच्या मैत्रिणीला बोलायची. मी आता ठरवलं की तिला डायरेक्ट बोलायचं, पण ती फक्त रविवारीच बाहेर येत होती.
एक दिवस मी बघितलं की ती जेवणाचा डब्बा घ्यायला मेसवर येत होती. मी लगेच मेसवर गेलो. मला बघताच तिने मला ओळखलं, कारण मी तिला रोज बघायचो आणि तिला माहिती होतं की तो बघणारा मीच आहे. तिला मेसवर आल्यावर मी बोलायचा प्रयत्न केला, पण ती काही बोलली नाही. मी तिला नाव विचारले, पण तिने नाव पण सांगितले नाही. रविवारचा दिवस होता. रविवारी सर्व मुलींना दोन तास बाहेर जाऊ देत होते. मग मी लगेच तयार होऊन हॉस्टेलच्या गेट समोर जाऊन उभा राहिलो. मला ती येताना दिसली. तिच्यासोबत तिची मैत्रीण होती. मला तिने बघितले. ती आता सरळ माझ्याकडेच येत होती. माझ्याजवळ येऊन ती पुढे गेली आणि पुढे जाऊन मला तिने बोलावले. मी तर पळतच गेलो. ती मला म्हणाली, समोर ये, थोडं तिथे बोलू. ती एका गार्डनमध्ये गेली. मी तिच्या मागेच होतो. तिथे गेल्यावर ती मला म्हणाली, असं सर्वांदेखत मी नाही बोलू शकत, आता इथे बोल, काय बोलायचं तुला तर. मी तिला तिचं नाव विचारलं. तिचं नाव सोनाली. मी तिला डायरेक्ट बोललो की मला तुझ्यावर प्रेम झालं. ती म्हणाली, मुलं असंच बोलतात, काय प्रेम वगैरे नसतं त्यांचं, सगळं टाइमपास असतं. मी म्हणालो, मला खरं प्रेम झालं तुझ्यावर, मी टाइमपास नाही करणार. ती म्हणाली, किती दिवस राहील तुझं प्रेम? मी म्हणालो, पूर्ण लाईफ. ती म्हणाली, सगळे असंच बोलतात, मला विश्वास नाही कोणावर पण. मी तिला म्हणालो, मला एक चान्स तर देऊन बघ, मी जर तुला चीट केलं तर परत मला कधीच बोलू नको. ती म्हणाली, बरं ठीक आहे, बघते मी, सांगेन तुला नंतर. सोनाली तिच्या मैत्रिणीसोबत हॉस्टेलला गेली. मी आता गॅलरीमध्येच होतो. ती मला बघायची. रात्र खूप झाली होती. मी अजून पण गॅलरीतच होतो. रात्रीचे दोन वाजले. ती झोपली होती. रात्री अचानक तिच्या रूमचा लाईट लागला. ती पाणी पिण्यासाठी उठली असेल. तिने एकदा माझ्या गॅलरीकडे बघितले. मी तिथेच उभा होतो. मला बघून तिने मला इशारा केला की झोपला का नाही. मी तिच्याकडेच बघत राहिलो. मी तिला इशाऱ्यामध्ये बोललो की तू अजून काही सांगितलं नाही, हो की नाही? ती म्हणाली, सकाळी. आणि ती झोपली. मी तर रात्रभर तिथेच होतो. सकाळी ती जेव्हा उठली मला तिथे तिथेच तिने बघितले. मी आता ती आता मेसवर येणार होती तसं तिने मला सांगितले. मी लगेच मेसवर गेलो. ती मला म्हणाली, तू रात्रभर झोपला नाही? मी म्हणालो, नाही, तू सांगितले नाही ना, त्यामुळे मला झोप आलीच नाही.
तिने मला होकार दिला आणि दुसऱ्याच दिवशी तिने सुट्टी काढली. मी तिला घेऊन फिरायला गेलो. आमचं प्रेम आता दिवसेंदिवस वाढत होतं. तिची मैत्रीण योगिता, तिला पण आमच्याबद्दल सर्व माहिती होतं. सोनालीला घेऊन आता मी रविवारी बाहेर जाऊ लागलो. ती मला म्हणाली, तू हॉस्टेलवर येऊ शकतो का? मी म्हणालो, कसं येऊ, तिथे गार्ड असतात. ती म्हणाली, मला काही सांगू नको, उद्या रा-, उद्या तू रात्री आला पाहिजे. मी सोनालीला म्हणालो, बरं येतो मी आता रात्री. मी रात्री जायचं ठरवलं, पण कसं जायचं याचा विचार करू लागलो. रात्री मुली मेसवर येत असे. मी त्यांच्याबरोबर गेटसमोर आलो. मी अगोदर सोनालीला काही सांगितले नाही. तिला अचानक जाऊन भेटणार होतो. मुलींच्या गर्दीमध्ये मी लगेच आतमध्ये आलो आणि लवकर सोनालीच्या रूममध्ये गेलो. तिथे तिची मैत्रीण योगिता होती. तिने मला बघितले आणि ती म्हणाली, आतमध्ये कसा आला, कोणी बघेल ना. योगिताने रूमचा दरवाजा बंद केला. मी तिला म्हणालो, सोनाली कुठे आहे? योगिता म्हणाली, ती थोड्या वेळापूर्वी तिच्या घरी गेली. तिचा भाऊ आला होता. तिचे वडील खूप आजारी आहे, त्यामुळे ती गेली घरी. मी योगिताला म्हणालो, तिने तर मला काही सांगितले नाही, मला भेटायला बोलवलं होतं तिने. सोनालीच्या वडिलांची तब्येत अचानक बिघडली होती, त्यामुळे ती गेली. मी योगिताला म्हणालो, बरं मी जातो बाहेर. मी बघितले की गेट बंद झाला होता. आता मला बाहेर जाता येत नव्हतं. योगिता म्हणाली, आता नको जाऊ, सकाळी जा, तुला आता बाहेर जाता येणार नाही. योगिता सोबत मी आता रूममध्ये होतो. रूम छोटी होती, त्यामुळे आम्ही अगदी जवळजवळ होतो. रात्रीची वेळ, मी आणि योगिता दोघेच. माझं मन आता, पण मी खूप प्रयत्न केला, पण नको ते घडलंच. योगिताने पण काही, ती पण शांततेत. सकाळी मला पश्चाताप होत होता. मी योगितावर चिडलो, पण नंतर मला समजलं की पूर्ण चूक माझीच आहे. सकाळी मी कसं तरी बाहेर आलो. मला थोड्या वेळाने सोनालीचा फोन आला की ती थोडे दिवस घरीच राहणार आहे. थोड्या दिवसांनी असं काही झालं की योगिता आता तिला तर काही समजत नव्हतं की काय करावं, पण मला आता तिला सहारा देणं होतं, कारण माझी चूक होती. मला नाईलाजाने तिच्यासोबत लग्न करावं लागलं. ही गोष्ट जेव्हा सोनालीच्या कानावर गेली, ती तर मला कधीच भेटली नाही आणि योगिताला पण नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.